एका विद्यार्थ्याला 25,000 फीस याप्रमाणे दोन मुलांची फीस आम्ही भरलेली आहे 50,000 एकूण दोन मुलाचे फिजिक्ससाठी शशीधर सरांकडे. आणि जवळपास 3 महिन्यापासून आम्ही वाट पाहत आहोत. आणि विशेष म्हणजे पैसे गेले याचं तर दुःख असतंच प्रत्येक पालकांना, परंतु याहीपेक्षा शैक्षणिक नुकसान झालेलं जे प्रचंड आहे ती मात्र झीज भरून निघणं आता शक्य आहे का नाही याबद्दल आम्हाला शंका आहे. कारण ते बऱ्याच वेळा तारखा देतात, बऱ्याच वेळा सांगतात मी उद्या यायलो, मी परवा यायलो, मी 15 दिवसांनी यायलो, मी आजारीच आहे, मी कुठेतरीच आहे, अशा पद्धतीचे बहाणे बऱ्याच वेळा त्यांनी केलेले आहेत. आणि आता सध्या तर त्यांच्या ऑफिसला कुलूपच लागलेलं आहे. जे कोणी त्यांचे पाहणारे काम पाहणारे लोक होते, जे कोणी मंडळी होती इथे त्यांच्या क्लासेसची, ती सुद्धा निघून गेलेली आहे. त्यांनी लॉक लावून निघून गेली. तेव्हापासून मात्र आम्ही परेशान झालोत की बाबा आता यांनी लॉक लावून जर हे फरारच झाले का काय असं आम्हाला वाटायला लागलं आहे. म्हणून आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, पैसे तर गेलेच गेले, पण आता विद्यार्थ्याचे 3 महिने वाया गेले. हे उद्याचे भविष्यातले डॉक्टर होणार आहेत, कोणी इंजिनियर होणार आहेत, तर या विद्यार्थ्याचं जे शैक्षणिक नुकसान झालेलं आहे ते मात्र भरून आता निघणं दुरापास्त आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही सर्वजणच जमलेलो आहोत आणि या संदर्भातलं जे काही निवेदन आहे ते निवेदन आम्ही वरिष्ठांना देणार आहोत आणि या संदर्भात आम्हाला न्याय मिळावा पालक या नात्याने आमची एक कळकळीची विनंती आहे. आणि एक लातूरसारख्या शहरामध्ये आजपर्यंत कुठलाही कलंक न लागलेल्या शैक्षणिक नगरीमध्ये जर अशा पद्धतीचे प्राध्यापक येऊन पैसे काढून घेऊन जर पळून जात असतील आणि विद्यार्थ्याचं नुकसान होत असेल तर या बाबतीत खऱ्या अर्थानं प्रशासनानं, लातूरच्या प्रशासनानं, लातूरच्या एकूणच कार्यालयाने जे काही यावर नियंत्रण करणारे कार्यालय आहेत त्यांनी याबद्दल दखल घ्यावी आणि या विद्यार्थ्याचं जे झालेलं शैक्षणिक नुकसान आहे ते टाळण्यासाठी काय करता येईल आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय काय देता येईल या संदर्भात पावलं उचलावीत, एवढीच पालक या नात्याने आमची कळकळीची विनंती आहे.
सर, मी रमेश गुट्टे, माझा एक पुतण्या आहे या ठिकाणी शिक्षणासाठी. त्याची सर मी 25,000 फीस पेड केलेली आहे वन टाईममध्ये. असं आहे. सरांनी क्लासेस आज चालू होईल, उद्या चालू होईल म्हणण्यामध्ये सर शैक्षणिक 3 महिन्याचं नुकसान केलं त्यांनी विद्यार्थ्यांचं. जवळपास आज 300 325 विद्यार्थ्यांचे सर त्यांनी पेमेंट घेऊन इथून क्लासेस बंद केलेले आहेत. कुठला फोनवर रिप्लाय नाही, कुठलं बोलणं नाही, काहीच नाही. फक्त तारखावर तारखा देऊन त्यांनी 3 महिने वेळ काढला सर. आज या 300 विद्यार्थ्यांना काहीतरी न्याय मिळाला पाहिजे सर. यासाठी आम्ही काही ना काही प्रयत्न करणार तुमच्या माध्यमातून. नाही सर, आता आम्ही उद्या तक्रारीसाठी कलेक्टर ऑफिस, SP office या ठिकाणी आम्ही तक्रार देणार आहेत सर. कारण त्यांनी आज आम्हाला लास्ट अल्टिमेटम दिलं होतं सर ऑफिसला. तर ऑफिसला कुलूपच आहे सर. ऑफिसला कोणी कर्मचारी नाही, काही नाही. 8 दिवसापासून हे ऑफिस बंद आहे सर. असं आहे. आजचं लास्ट अल्टिमेटम होतं म्हणून सर्व विद्यार्थी पालक या ठिकाणी आलेले होते सर.
माझं नाव यथार्थ पाटील आहे. मी इथं फिजिक्ससाठी दिशा फिजिक्स क्लासेसमध्ये आहे. मागच्या जवळपास 2 ते अडीच 3-4 महिन्यापासून क्लासेस बंद आहेत. सरना लास्ट एक फीस घेतल्यानंतर सरनी 2-3 दिवस क्लास घेतले, एक्झाम घेतले, त्याच्यानंतर बंद केले टोटली. नंतर ॲक्सिडेंटचा बहाणा दिले, ते काय माहीत नाही ॲक्सिडेंट झाले का नाही आहे. पण मग 2 ऑगस्टला त्यांनी फिक्स डेट सांगितले, त्याच्यानंतर त्यांनी 16ला सांगितले, त्याच्यानंतर त्यांनी म्हणले की या वीकमध्ये होऊन जाईल, नेक्स्ट वीकमध्ये, पण त्या वीकमध्ये पण नाही झालं. आणि लास्ट डेट आम्हाला आज सोमवार दिली होती. आम्ही दररोज येतोय, चेक करतोय, पण क्लास ऑफिस सगळं बंद आहे.
किती फीस भरली होती?
25,000.
किती?